आणि गडकरी साहेबांना शोभलं नाही की तुम्ही एका दारूवाल्याला मतदान देणार की एका दूधवाल्याला. तुम्ही काय दुधाची डेअरी खोलली का इथं? लोकांना उद्योगधंदे दिले इथे आर्मीमध्ये, तर तू दूध काढते ना. अशी कोणती म्हस आहे तुझ्याकडे का ज्या म्हशीचं दूध वाटून तू त्या लोकसभेची निवडणूक लढू शकते? मला आम्हाला तरी सांग बाबा रे. हे आपल्या म्हशीला लागलेली 20 वर्षाची घेसोडी आहे, ही आपल्याला घेसोडी काढून टाकायची आहे. अरे तुम्ही आम्हाला म्हणता विधानसभेचा आमदार असताना निवडणुकीमध्ये यांनी हा विखारी प्रचार केला, त्यावेळेस मी सांगतो माझे 4 दुकान होते दारूचे, 3 दुकानं आमदार झाल्यानंतर बंद झाले, चंद्रपूर जिल्हा ड्राय झाला. त्याच्यानंतर त्याच्या आधीच माझं दुकान वणीमध्ये होतं. आता सांगतो दुकान आहे. निवडणुकीत हा खोटा आरोप करते म्हणून उमेदवारी भेटायच्या आधी 2 दिवस आधीपासून तर 11 तारखेला मतदान होतपर्यंत दुकान बंद ठेवणार. तो माझा व्यवसाय आहे, मला लाज वाटत नाही सांगायची. माझ्यावर एक दारूची केस नाही, या हंसराज वरची कोळसा चोरीची केस आहे. 1977 मध्ये कोळसा चोरीची केस आहे सर. त्याचा रेकॉर्ड आमच्याकडे. बंडीनी कोळसा चोरताना याचे दिवस गेले आणि यांनी आम्हाला शिकवायला नको. आता याची फाटायला लागली, याला माहिती आहे. अरे तू काय लोकसभेची गोष्ट सांगते? भद्रावती नगरपालिकेत 3 महिने.